अभिवादन करूया. आपल्या मार्गदर्शनामध्ये अजिंक्य भांडारकर जे आपल्यासोबत ज्यांनी संवाद साधला त्यांनी एक गोष्ट सांगितली, ती थोडीशी एक मिनिट सांगतो आणि मग माझ्या विषयाकडे वळतो. त्यांनी सांगितले की गाडगे महाराजांचं शेवटचं कीर्तन पंढरपूरला झालं. तर योगायोग असा आहे की ज्या दोन संत पुरुषांना विद्यापीठांची नावं दिली, एक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि दुसरे गाडगे बाबा. गाडगे महाराजांचंही शेवटचं कीर्तन पंढरपूरलाच झालं आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जे आहेत यांचं शेवटचं कीर्तन, शेवटचं भजन हे सुद्धा पंढरपूरलाच झालं. पंढरपूरला तुकडोजी महाराजांनी जी खंजिरी खाली ठेवली ती नंतर उचललीच नाही, त्यांचं निधन झालं. हे या दोघांमधलं साम्य आहे की दोघांनाही ज्याला म्हणता ते आहे की गाडगे महाराजांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये ते कधी देवळात गेले नाही. गाडगे महाराज समाज प्रबोधन करत राहिले, कीर्तन करत राहिले, पण गाडगे महाराज कधीही देवळाची पायरी चढले नाहीत. सर्वसाधारणपणे आपण आपली समज अशी असते किंवा आपल्यावर संस्कार असे असतात की देवापुढे काय झालं पाहिजे, विनम्र झालं पाहिजे, झुकलं पाहिजे. पण त्याहीपेक्षा गाडगे महाराजांनी आम्हाला हे शिकवलं की आपण जागृत राहिलं पाहिजे, आपण ताट मानेनं ज्याला म्हणता येईल जगलं पाहिजे आणि त्याकरता तुम्ही शिक्षण घेतलं पाहिजे. मी कोणाच्या तरी स्टेटसवर पाहिलं, काय स्टेटस पाहिलं की तुमची जर परिस्थिती नसेल तर हातची ताटी विका, तुमची जर परिस्थिती नसेल तर तुमच्या हातामध्ये आपल्याकडे थाळी असते ना, हे ताट विका, वाटल्यास हातावर जेवा, पण शिक्षण घ्या. हे गाडगे महाराजांचे, निरक्षर असणाऱ्या गाडगे महाराजांचे विचार आहे, ज्यांच्या नावानं आज अमरावती विद्यापीठाला सन्मान प्राप्त झाला आहे. असे गाडगे महाराज जे कधीच देवळात गेले नाही पण देवापेक्षाही मोठे झालेत. म्हणजे आपल्याला जर देव व्हायचं असेल तर देवळात जावं लागतं का? त्याचं उत्तर नाही असं आहे. देवळात न जाताही देव होता येतं हे गाडगे महाराजांनी आम्हाला शिकवलं. म्हणून गाडगे महाराजांविषयी खूप सारं बोलण्यासारखं आहे, पण आपण त्यावर काही बोलणार नाही. स्ट्रीप बदला.
आता हा विषय काय विषय आहे? Thank you December. कोणता विषय आहे? Thank you December. तर या अनुषंगानं माझ्यासमोर इथे माझ्यासोबत असणारे सर्व हुशार, समजदार, जागरूक असे सर्व मान्यवर. आज आपण सुभाषित ऐकलं, मुद्दाम मी ते सुभाषित मॅडमकडून पाहून घेतलं की काय सुभाषित होतं आज, काय सुभाषित आहे आज. सुभाषिताचा अर्थ असा आहे की शहाण्यांसोबतच बोलावं. कोणासोबत बोलायचं आहे? शहाण्यांसोबतच बोलावं, बंदरांसोबत बोलू नये. बंदरांसोबत जर बोललो तर बंदर आपलं घरटं सुद्धा पाडतात, म्हणजे आपल्याला ते निराधार करतात. बरोबर आहे? म्हणून मी सांगतो आहे की मी ज्यांच्याशी संवाद साधतो आहे ते सगळेजण कसे आहेत? समजदार आणि हुशार आहेत. आणि मग हुशारांसोबत संवाद साधणं हेही हुशारीचंच लक्षण आहे. म्हणून मी पण थोडाफार का होईना हुशार आहे की मला तुमच्यासोबत या निमित्तानं बोलायचं. आता जे टायटल आहे ते टायटलच मुळात असं आहे की thank you December. December महिन्यामध्ये आपण आहोत आणि 24-25 तारखेपासून आपल्याला 10 दिवसाच्या हिवाळी सुट्टी आहे. म्हणजे या वर्षामधला शेवटचा जो 31 आहे तो 31 आपण घरीच घालवणार आहे, कारण की 3 तारखेपर्यंत महाविद्यालयाला सुट्ट्या राहणार. म्हणून त्यावेळेस आपल्याकडे वेळ येणार नाही किंवा त्या दिवशी आपण इथे जमणार नाही. म्हणून अगोदरच मी हा काय घेतला आहे, चान्स घेतला आहे आणि सांगितलं की चला आपण बोलूया. आपण कशावर बोलूया? डिसेंबरवर बोलूया. आता विषय असा आहे की thank you कुणाला म्हणायचं? Thank you म्हणणे हा एक संस्कार आहे. Thank you म्हणणे हा का आहे? हा एक संस्कार आहे. आणि मग त्याला अनुसरून आपण बघतो की जानेवारी येतो, फेब्रुवारी येतो, मार्च येतो, एप्रिल वगैरे वगैरे असं करता करता डिसेंबर उजाडतो. आणि मग डिसेंबर आल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच एक प्रकारची जाग येते की अरे संपलं 25, अरे 2025 तर संपलं, आता लगेच काही दिवसामध्ये काय लागणार आहे? नवीन वर्ष लागणार आहे.
आपल्या सगळ्यांना एक शब्द माहिती आहे. कोणता शब्द आहे हा? हा शब्द आहे सिंहावलोकन. कोणता शब्द आहे? सिंहावलोकन. हा सिंहावलोकन शब्द का आला? त्यामागचा इतिहास असा आहे की जंगलाचा जो राजा आहे सिंह, हा जंगलामध्ये चालत असताना किंवा फेरफटका घालत असताना तो काही अंतर चालतो आणि काही अंतर चालल्यानंतर तो असा मागे बघतो, मागच्या परिस्थितीचा काय घेतो, आढावा घेतो की सगळं ठीकठाक आहे ना, माझ्या मागे ज्याला म्हणता येईल ना, मी पुढे जात असताना माझ्या मागे ऑल is okay आहे ना, कोणी काही गडबड तर करत नाही ना. आणि मग तो त्याचा आढावा घेत असतो की ओके, सगळं ठीक आहे. याला सिंहावलोकन असं म्हणतात की पुढे जात असताना माझ्या मागे बरोबर आहे का हे तपासणे, याला सिंहावलोकन म्हणायचं. आता आपले ऑलरेडी 11 महिने निघून गेले आहेत, जानेवारी टू नोव्हेंबर, जानेवारी ते नोव्हेंबर संपले आहेत. 10 दिवसांनंतर आपण नवीन वर्षामध्ये काय करणार आहे, एंट्री घेणार आहे किंवा प्रवेश करणार आहे. मग या 11 वर्षामध्ये मी काय गमावलं, माझ्यामध्ये काय त्रुटी आहे, माझ्यामध्ये काय गुण आहे, काय कोणतं राहून गेलं, हे सगळं तपासण्याची किंवा त्या दृष्टिकोनातून अंतर्मुख होण्याची ही वेळ आहे. म्हणून डिसेंबर महत्त्वाचं की डिसेंबर नाही म्हटलं तरी आम्ही जे ज्याला म्हणता येईल अजगराप्रमाणे सुस्त असतो ना, या डिसेंबर महिन्यामध्ये प्रत्येकाला कुठेतरी आणि विशेषतः शहाण्याला तरी जाग येते, तो जागी होतो. आणि जागी होत असल्या कारणामुळे मग त्याला वाटतं की अरे, माझ्या हातचं जे राहिलं आहे ते आता मी काय केलं पाहिजे, नव्यानं संकल्प केला पाहिजे, नव्यानं मी काहीतरी शपथ घेतली पाहिजे, मी नव्यानं काहीतरी प्रतिज्ञा केली पाहिजे की मी आता असं असं वागेन. म्हणजे हा डिसेंबर महिना आम्हाला याकरता बाध्य करतो. आम्ही जर निद्रिस्त असू तर जागे करण्याच्या दृष्टिकोनातून जर कोणता महिना असेल तर तो आहे डिसेंबर. आणि सगळ्यांना हे माहिती आहे की कोणत्याही महिन्यामध्ये आपण संकल्प करत नाही. जानेवारी महिन्यात नाही म्हणतो, संपला आता झालं सुरू, मग बघू पुढच्या वर्षी. फेब्रुवारीमध्ये नाही किंवा इतर कोणत्याही महिन्यामध्ये आम्ही संकल्प करत नाही, पण डिसेंबर असा महिना आहे की जो आम्हाला संकल्प करण्याच्या दृष्टिकोनातून बाध्य करतो.
तो आम्हाला जागवतो. आमच्या जर हातून काही चुका होत असतील तर त्या चुका तो आमच्या निदर्शनास आणतो. आमचं जर काही राहिलं असेल तर हे पेंडिंग वर्क करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला प्रोत्साहित करतो. म्हणून डिसेंबर. मग एखादा जर आपल्याला असं जागे करत असेल, ज्याला म्हणता येईल झोपेतून उठवत असेल, आपल्याला कार्यप्रवण करत असेल, आपल्याला गती देत असेल, आपल्याला नवी दृष्टी देत असेल, आपल्याला चालायला शिकवायचं असेल, आपल्याला धावायला शिकवत असेल, तर अशा या महिन्याला आपण thank you नाही म्हणायला पाहिजे? म्हणायलाच पाहिजे. आणि मग या डिसेंबरमधल्या मी तुम्हाला 4-5 गोष्टी सांगणार की यामुळे आम्ही डिसेंबरला thank you म्हणतो. पहिलाच दिवस आहे डिसेंबरचा, 1 डिसेंबर. या 1 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय एड्स दिन आपण साजरा करतो. 1 डिसेंबरला आपण काय साजरा करतो? आंतरराष्ट्रीय एड्स दिन. सगळ्यांना एड्स काय आहे माहिती आहे. सगळ्यांना हेही माहिती आहे की एड्स असा आजार आहे की ज्यापासून सुटका नाही. एकदा तो आपल्याला झाला की विषय संपला. मग हे जर होऊ द्यायचं नसेल तर त्याकरता एक उपाय आहे. तो उपाय कोणता आहे? जबाबदारीपूर्वक ज्याला म्हणता येईल आचरण. 1 डिसेंबरला हा डिसेंबर महिना आम्हाला जबाबदारीची जाणीव करून देतो की बघा पुढे खड्डा आहे, यात जर पडायचं नसेल तर तुम्ही सावध राहा. 1 तारखेलाच, 1 डिसेंबरलाच आम्हाला हा डिसेंबर महिना हे सांगतो की बी अलर्ट. आणि मग आम्ही पुढे सरकायला लागल्यानंतर आम्हाला सगळ्यांना माहीत आहे की 6 डिसेंबरला बाबासाहेबांचं निधन झालं, आम्ही महापरिनिर्वाण दिन साजरा करतो. ज्या महामानवानं शून्यातून विश्व तयार केलं तो महामानव आमच्यामध्ये होऊन गेला. 6 डिसेंबरला आम्हाला याची जाणीव होते की आपण शून्य जरी असलो तरी आपण विश्व जिंकू शकतो. हा डिसेंबर. त्यानंतर 4 दिवसानंतर 10 डिसेंबर येते. 10 डिसेंबर हा जागतिक मानवी हक्क दिवस आहे किंवा दिवस आहे. आम्हाला प्राप्त असणारे जे हक्क आहेत, आम्हाला प्राप्त असणारे जे अधिकार आहेत, या अधिकाराप्रती हा दिवस आम्हाला काय करत असतो? जागे करत असतो की तुम्हाला हे हे अधिकार आहेत.
याचं तुम्ही काय केलं पाहिजे, याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे, याला अनुसरून तुम्ही तुमचं वर्तन ठेवलं पाहिजे. हा तो 10 डिसेंबर. या 10 डिसेंबरला अजून एक दिवस आहे. या 10 डिसेंबरला जगामध्ये सर्वात मोठं प्राईज, सर्वात मोठा पुरस्कार कोणता आहे? Nobel prize. जगामधला सर्वात मोठा असणारा पुरस्कार म्हणजे नोबेल पारितोषिक. जसं भारतामध्ये भारतरत्न आहे ना, तसं जागतिक पाठीवर किंवा जागतिक पातळीवर सर्वात मोठा पुरस्कार जर कोणता असेल तर तो आहे नोबेल प्राईज. आणि हे नोबेल प्राईज आपल्याला मिळायला पाहिजे म्हणून प्रत्येक जण काय करत असतो, धडपडत असतो. अगदी डोनाल्ड ट्रम्प सुद्धा. डोनाल्ड ट्रम्प जे मध्ये मध्ये सांगतात ना, भारत पाकिस्तानचं युद्ध मी थांबवलं, मी थांबवलं, मी थांबवलं, हे याकरताच असतं की निदान मला शांततेचं काय मिळायला पाहिजे, नोबेल प्राईज मिळायला पाहिजे. अतिशय मानाचं, प्रतिष्ठेचं आणि एक नंबरचं बक्षीस जागतिक लेवलचं हे नोबेल मला मिळालं पाहिजे, याकरता सगळे जण प्रयत्न असतात. आणि हे नोबेल प्राईज 5-6 क्षेत्रामध्ये दिलं जातं. म्हणजे संशोधकांना दिलं जातं, वैद्यकशास्त्रामध्ये दिलं जातं, साहित्याला दिलं जातं आणि शांततेकरता जागतिक लेवलला जे प्रयत्न करत असतील, मानवतावादाच्या दृष्टिकोनातून जे संघर्षरत असतील त्यांना हा पुरस्कार दिला जातो. आणि हा पुरस्कार 10 डिसेंबरला वितरित होतो. या 10 डिसेंबरला हा पुरस्कार ज्यांच्या नावानं आहे तो अल्फ्रेड नोबेलचा पुण्यतिथीचा दिवस आहे. त्या दिवशी अल्फ्रेड नोबेल 1896ला वारलेत. आणि मग त्यांनी कमावलेली जी संपत्ती आहे त्यावेळेस 1896मध्ये 3.82 अशी काहीतरी करोड त्यावेळेस त्यांनी हा आपल्या उत्पन्नामधला 80% वाटा या नोबेल प्राईज करता राखून ठेवला. म्हणून जागतिक स्तरावर असे पुरस्कार आहे आणि हे पुरस्कार मिळवण्याच्या दृष्टिकोनातून मी काहीतरी केलं पाहिजे, ही चालना देण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रेरणा याच डिसेंबर महिन्यामध्ये मिळते. ज्यावेळेस एखाद्याला पुरस्कार मिळतो त्यावेळेस साहजिकच आपसुकच आपोआप आपल्याही मनामध्ये कुठेतरी आपल्याला असं वाटतं की जर मी तिथे असतो तर, जर हा पुरस्कार मलाही मिळाला तर. नुसतं जर तर न होत नाही, त्याकरता आपलं आयुष्य जर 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 काय करावं लागतं, खर्ची घालावं लागतं, तेव्हा कुठे पुरस्कार मिळतो. पण या डिसेंबर महिन्यामध्ये आम्हाला ही प्रेरणा नक्कीच मिळते की अरे माझं टार्गेट काय असलं पाहिजे, माझं टार्गेट हे नोबेल प्राईज असलं पाहिजे की आयुष्यामध्ये एकदा तरी केव्हा तरी माझं निदान नॉमिनेशन तर होईल.
माझं नाव तर तिथे जाईल. म्हणून डिसेंबर महिना आम्हाला या अनुषंगानं प्रेरित करतो. त्या 10 डिसेंबरच्या एक दिवस अगोदर आहे 9 डिसेंबर. आणि या 9 डिसेंबर 1946ला भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक काय झाली? संपन्न झाली. त्याचाच परिपाक म्हणून भारतीय राज्यघटना उदयाला आली. एवढी मोठी ही घटना आहे. 9-10 झाले. आता पुढे जाऊया. आता डायरेक्ट 20 वर येऊ. आजची 20 डिसेंबर आहे. देव न होता देव होता येतं, देव न होता देव होता येतं, हे जर आम्हाला कोणता दिवस शिकवत असेल तर तो आहे आजचा दिवस, म्हणजे 20 डिसेंबर. आपल्या पुढे उदाहरण आहे संत गाडगे बाबांचं. म्हणजे हे गाडगे महाराज मी सांगितल्याप्रमाणे कोणत्याच देवळात गेलेत नाही, पण महाराष्ट्रामध्ये असणारी जी काही देवळं आहे, मग ती नाशिक असेल, ते पंढरपूर असेल, अशा ठिकाणी या लोकांकरता, या भाविकांकरता धर्मशाळा बांधण्याचं काम या गाडगे महाराजांनी केलं. म्हणून हा दिवस आमच्यासाठी जास्त महत्त्वाचा. आता थोडंसं अजून पुढे सरकूया. लवकरच 25 डिसेंबर येणार आणि 25 डिसेंबरला काय आहे? येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस आहे, ज्याला आपण नाताळ म्हणून साजरा करतो. सगळ्या जगामध्ये सर्वात मोठा, दिवाळीनंतर सर्वाधिक लोक साजरे करणारा जर कोणता उत्सव असेल, सण असेल, इव्हेंट असेल, तर तो आहे नाताळ. आणि या नाताळाच्या दिवशी आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपण पाहतो की एक सांता क्लॉज येतो जो आपल्याला गिफ्ट देतो. गिफ्ट मिळाल्यानंतर कोणाला आनंद नाही होत? गिफ्ट मिळाल्यानंतर कुणाला आनंद होत नाही असं आहे का कोणी? असं नसेल तर सांगा, आपल्याकडे एक पुष्पगुच्छ बाकी आहे, त्याचा सत्कार करू की मला गिफ्ट मिळाल्यानंतर आनंद होतच नाही, असं आहे का? नाही. या दिवशी जगामध्ये आनंद वाटणारा हा सांता क्लॉज माझ्याही आयुष्यात यावा आणि मलाही काय मिळावं, एखादं गिफ्ट मिळावं. मला कोणतं गिफ्ट मिळालं पाहिजे हे प्रत्येकाच्या विचारानुसार ठरतं. मी कोणत्या गिफ्टचा हक्कदार आहे हे आपल्या कृतीनं ठरतं. म्हणून आपण अशी कृती केली पाहिजे की मला असं गिफ्ट मिळेल की ज्याकरता मी डिझर्व असेल. म्हणून या निमित्तानं हा जो सांताक्लॉज आहे, हा सांताक्लॉज तुम्ही जर कष्ट केले, परिश्रम केले तर नक्कीच मिळेल. आणि कोणताही पुरस्कार, कोणताही गिफ्ट हे आपण म्हणतो ना, आयत्या पिठावर रेघोट्या, तशानं मिळत नाही. त्याकरता परिश्रम करावे लागतात, त्याकरता कष्ट घ्यावे लागतात, त्याकरता तपस्या करावी लागते, तेव्हा कुठे गिफ्ट मिळतं. म्हणून हा 25 डिसेंबर, बरोबर आहे. आता आपण शेवटाकडे पोचतोय आणि मग या डिसेंबर महिन्यातच काय येणार आहे? 31 डिसेंबर येणार आहे. 31 डिसेंबर आल्यानंतर मग आम्ही काय करत असतो? स्वतःला ज्याला म्हणता येईल सांगत असतो की या पुढच्या वर्षामध्ये तुला हे करायचं आहे, या पुढच्या वर्षामध्ये तुला हा संकल्प सिद्धीस न्यायचा आहे. म्हणजे 1 डिसेंबरला हा डिसेंबर महिना आम्हाला जागे करतो की बी अलर्ट, आणि 31 डिसेंबरला तो आम्हाला कृतीप्रवण करतो की तुला हे यापुढे काय करायचं आहे, तुझा टास्क हा आहे का नाही? डिसेंबर कामाचा, डिसेंबर कामाचा आहे की नाही? म्हणून आपण काय म्हणतो आहे, thank you December, की तू मला काय केलं, ज्याला म्हणता येईल जागेही केलं आणि कृतीप्रवणही केलं. तू मला उठवलंही आणि तू मला धावायलाही सुरुवात काय ज्याला म्हणता येईल लावलं आहे. म्हणून हे डिसेंबर thank you. Okay, चला म्हणा thank you December. आता मलाही वाजवा टाळ्या एकदा. या डिसेंबरच्या निमित्तानं का होईना मला शहाण्या लोकांसोबत बोलता आलं. आज मी तुम्हाला विद्यार्थी नाही म्हटलं, आज मी विद्यार्थी मित्र असं अजिबात म्हटलं नाही. मी तुम्हाला काय म्हटलं आहे की माझ्या शहाण्या, मी तुमच्यासाठी एक शब्द वापरला आहे की मान्यवर. इथे उपस्थित असणारे सर्वच कसे आहेत? शहाणे मान्यवर आहे. आणि या निमित्तानं हा विषय मला सुचला, म्हणून मी तुमच्यासोबत तो शेअर केला की चला आपणही काय करूया, जग जिंकूया. आपणही काय करूया, ही दुनिया मुठ्ठी में करूया, कर लो दुनिया मुठ्ठी में. म्हणून हा डिसेंबर कसा आहे या अनुषंगानं चांगला आहे. म्हणून या स्मार्ट डिसेंबरला double thank you, thank you.